So hello everyone, welcome back to my channel. आणि मला फार हसू यायला कसं काय की मी पूर्ण मेकअपचं सामान मी सर्व काढून ठेवलं, ते पॅक वगैरे करणार आहे मी आता. आणि तर तुम्हाला दाखवते मी किती किती सर्व जमा झालं मेकअपचा. आणि बिलकुल मी जास्त मेकअप करतच नाही घरी. आणि काही आमचं स्वतःचाच घरचा जर प्रोग्राम असेल तरच मी त्या ताईला बोलवते जे मेकअप करतात त्यांना. आणि तसंच आहे, तुम्हाला दाखवते मी काय काय पडले ते सामान. तर प्लीज पप्पाला म्हणलं होतं की मी मार्केटवरतूनच कॅरी बॅग आणा. आता प्लीज पप्पाला मला कॅरी बॅग ते आणून दिल्यात. आता मी पूर्ण सामान हे करते, म्हणजे कॅरी बॅगमध्ये टाकते. तर भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर. खूप सामान झालं ना आमचं. पिलू मला आता मस्त हेल्प करू लागायला है ना. हे बघा.
मम्मी.
हा बेटा.
मम्मी.
किती सुंदर स्मेल यायला पिल्लू, है ना. तर एवढं जास्त सामान झालं, आता मला बघूनच टेन्शन यायले. आणि याच्यामध्ये पण बांगड्या तुम्हाला दाखवते मी बांगड्या. आता हे पूर्ण मला सेट करावं लागते सर्व तिकडे गेल्यानंतर. वाकडं तिकडं होऊन बसले सर्व सामान. हे सर्व यूजच नाही करत, तर सहज पडून राहते माझ्या घरी. हे बघा.
मम्मी.
आमच्या पिलूला सेंट मारायचं चुडा. आणि याच्यामध्ये सामान आहे सर्व मी ना ॲडजस्ट करून ठेवलेले डब्यामध्ये, दाखवते तुम्हाला. हे बघा, पूर्ण असं इयरिंग्स वगैरे एका याच्यामध्ये, नेकलेस ते सर्व एका याच्यामध्ये ठेवले. आणि याच्यामध्ये पण आहेत बांगड्या सर्व. याच्यामध्ये काय आहे? अरे पागल, कुठं बस स्प्रे मारतो का याच्यावरती स्प्रे मारायला? याच्यामध्ये आहे सर्व मेकअपचं फाउंडेशन वगैरे काय. हे तर यूजच करत नाही मी डेली यूजसाठी तर बिलकुल नाही. आणि छोट्या मोठ्या छोट्या कार्य प्रोग्रामला तर बिलकुलच करत नाही. हे बघा, प्लीज पप्पाने मला खूप सुंदर अशीच दिली होती सिंगर पेटी, खूप सुंदर आहे हे. असं याच्यावर ना पासवर्ड टाकला ना, हे लगेच लॉक होते. तुम्हाला दाखवते. ए पिल्लू, रुक जा बेटा. हे सर्व 0 0 करू लागते तेव्हा होते हे. हे बघा, एक मिनिट हा. हे बघा, आता होईल लॉक. हे बघा, लॉक झालंय. त्याचं पासवर्ड आहे 00. आणि याच्यामध्ये सर्व आपलं हे सामान आहे नवरात्रीमध्ये घालण्यासाठी. एक वेळेस घातलं आणि तसंच ठेवून टाकले मी. आणि याला कोणी आता बघत पण नाही आमच्याकडं. याच्यामध्ये थोडं सर्व थोडं थोडं सर्वकडे सामान पडून गेले. पिलूच्या पप्पाचं कपाट आवरलं, म्हणजे कपडे वगैरे बॅगमध्ये टाकून ठेवलेत. आणि मला एवढं आता एवढं थकवा आलं माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला वाटत आहे. आणि 2 दिवसापासूनच माझा पाय दुखायला, त्याच्यामुळं आता कसं होते, कपडे भरून ठेवलेत मी. तर पिलू त्याच्यावरती गाडी चालवायला पिलूची, है ना, छोटी गाडी. आणि बॅगमध्ये जाऊन झोपायला. काय काय करतो रे तो? हं? आता खूप असं थकले मी, त्याच्यामुळे येऊन थोडं पडले बेडवरती. आता पिहूला आंघोळ टाकायची आणि याला पण. लय काम आहे पाठीमागं, मला आताच लय टेन्शन आलंय.
लय सामान आहे, लय लिमिटच्या बाहेर. हो ना? पप्पानं काय काय घेतले? हो बोलू, हाय कर त्यांना, हाय कर, कर ना.
वो लगी कैसे नहीं मालूम, ऐसी नहीं लगी।
तर इथं आई नुसती कॉमेडी करू लागली लेकरांवरती, तुम्ही बघू शकता तिची ॲक्टिंग. सर्व पसारा आणलाय, आता आम्ही shift करणार आहे. असं वाकडं तिकडं सर्व पडून गेले आणि तिकडं पण खूप आहे. आणि आमचा पिल्लू तुम्हाला दाखवले, लय मस्ती करायला इकडे आल्यानंतर. चल, चल मध्ये, चल मध्ये, चल. गाईस, तर फायनली माझी बहीण आली आणि तिने मला खूप हेल्प पण करू लागली. आता थोडंफार काम राहिले, ते आता मी उद्या करते. आणि आता खूप टाइम झालाय, रात्रीचे किती, 10:30 वाजले. हो, 10:30 वाजलेत. आणि इकडे मस्त पिल्लू असं घेऊन बसली, मावजवळ बसली. बघा किती गोड हसती. आणि इकडे आई पण आली, बघू शकता. गुड मॉर्निंग. आज आहे आमचा इथे पहिला दिवस, म्हणजे आमची, हा.
मम्मी.
क्यू?
मम्मी.
तर रात्रभर काही झोप वगैरे आली नाही, सगळं सामान असंच पडलं होतं. खूप सामान आहे, त्याच्यामुळे लय टाईम लागला. तर आई आता घरी गेली, आता घरी जाऊन डबल येणार आहे माझ्याकडे थोडं क्लीन करायला मस्त. आता जेवण वगैरे केलं, म्हणजे नाश्ताच केला आहे, पोहे वगैरे खाल्ले. आता यांना आंघोळी वाढली ते मस्त, आणि मी पण करते, कारण कालपासून मी आंघोळ नाही केली, त्याच्यामुळे मी पण करते. काय सर्व माझी बहीण वगैरे सगळे गेलेत, आमचा निहाल पण गेलाय, है ना? तसं घाण नाही करा राजा, घाण म्हणतात माहिती आहे का तुला? आता पिल्लूला स्कूलमध्ये टाकायचं आहे. आता आम्ही आता वजिराबादमध्ये आलो आणि आमच्या पिल्लूला स्कूलमध्ये टाकायचं आहे. है ना पिल्लू, तुला स्कूलमध्ये जायचं? स्कूलमध्ये? हं? हं? गाईस, तर आता मी फायनली पिल्लूला स्कूलमध्ये पाठवलं आहे आणि तुम्हाला दाखवते मी खालतून वगैरे. थोडं आवरायचं आहे, थोडं काम बाकीचं आहे माझं. आणि माझं बघू शकता खूप ब्लॅक असं झालं आहे. आता मी फ्रेश होते पहिले आणि बाकीचं काम करते. आणि इकडं मस्त असं पाऊस यायला. तर आम्ही इकडं काल आलो, म्हणजे संडेला आलो. आज आहे मंगळवार. तर काल पण पाऊस येऊ लागला आणि आज पण कंटिन्युअस पाऊस चालू आहे. नीचे उतर. हा, खूप पाऊस यायला बाहेर. AC shift कराय. पिल्लू, तू आगाऊपणा का करतो राजा? नीचे उतर, चल. AC वगैरे इकडे लावायची आता इथं.
तर Finally सगळं काम झालंय आता माझं आणि पिऊला घेऊन बसले मी. एवढे वारं सुटले ना, म्हणजे एवढी हवा सुटली इकडे. पाऊस चालूच आहे आलं तेव्हापासून. काल पण पाऊस चालूच होता आणि आता पण चालूच आहे पाऊस. म्हणजे असं कंटिन्यू नाही, थोडं यायला चला यायला चला असं यायला. आणि आता एक तास झालं पूर्ण पाऊस पडत आहे. पिल्लू, हे बघा, हे अवकाळी. पिल्लूचे पप्पा आहो, तुला पप्पाला सांगते थांब. आणि आमची पिऊ मस्त अशी बसली छानपैकी, गोड गोड बसली ना. दादूला बघायली, असं अवकाळीपणा करते तिचा दादू फार.
मम्मी.
काय? तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. आता मी कामामधनं घरच्या फ्री झाले, म्हणजे सर्व काही सामान लावले, फक्त आता एसी ते फिट करायला आलेत. पिल्लू लय झपके खाशील पिल्लू. हा, ते आता शिफ्ट म्हणजे वगैरे त्यांनी एसी ते आता करतील सगळं. ओके. आणि खूप थंडी वाजायली. पिल्लू, पिल्लू मला बोलू दे ना असं बिलकुल मध्ये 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 मध्येच करायला है ना. पिल्लू लय गोड बसती. तर मी लवकरच आमचा घराचं होम टूर करणार आहे, म्हणजे कसं सामान वगैरे सेट केले आणि किती रूमा घेतलेत आम्ही, हे सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओला कोणी सबस्क्राईब केलं नाही तर लवकर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा. तर आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते मी आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने.
बापू.
तर पिलूचे पप्पा बापरे लय कॉमेडी आहेत त्यांनी. तर आता मी बघा, माझा अवतार खूप बेकार झाला आहे. पाऊस यायला मस्त थंड थंड. आणि पिऊला आता कॅप वगैरे टाकते मी, तिला सर्दी वगैरे व्हायची भीती वाटायली त्याच्यामुळे. तर भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.